मोठी बातमी समोर येते. राष्ट्रीय अधिवेशनानंतर आता भाजप मनसेत खलबत सुरू झाल्याचं पाहायला मिळालंय. केंद्रीय नेतृत्वाचा निरोप घेऊन आशिष शेलार राज ठाकरेंच्या भेटीला गेल्याचं पाहायला मिळालं. मुंबईतील लोकसभा जागांसाठी भाजपचे नो रिस्क धोरण सध्या सुरू आहे. यासाठी मनसे भाजप युतीबाबत दिल्लीत चर्चा झाल्याची माहिती मिळतेय. आजच आशिष शेलारांनी राज ठाकरेंची भेट घेऊन एक तास चर्चा केली आहे. त्यामुळे राज ठाकरे महायुतीत होणार असल्याची चर्चा सुरू झाली.
आता तरी या विषयावर बोलण्यासारखं काहीच नाही, मी बोलणार नाही. एवढं नक्की सांगेन, राजकारणामध्ये राजकीय भेटी होतात, राजकीय चर्चा होतात. आम्ही तर वैयक्तिक मित्रच आहोत आणि म्हणून गाठी भेटी त्यांच्याकडनं आमच्याकडनं झाल्या तर त्याचा उलगडा योग्य वेळेला देवेंद्रजींनी सांगितलं त्या पद्धतीने लवकरच होईल.
माझा विषय वेगळा आहे. ज्यावेळेला निवडणुकीवरती बोलायचं त्यावेळेला मी निवडणुकीवरती बोलू. हां, आलायत म्हणून विचारायचं नाही. माझा विषय वेगळा आहे. ज्यावेळेला निवडणुकीवरती बोलायचं त्यावेळेला मी निवडणुकीवरती बोलू.